नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्त असं झणझणीत मटण रस्सा. अप्रतिम चवीला ही भाजी बनवून तयार होते. तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवलेली आहे. इथे मी सर्वात आधी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे मटण मी चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आता आपल्याला मटण उकडवायला सर्वात आधी कुकरमध्ये एक पळी तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं इथे छान असं गरम झालं की लगेचच त्यामध्ये अगदी अर्धा चमचा यामध्ये मी जिरे घालून घेतलेले आहे. जिरे आपले छान असे फुलले की लगेचच यामध्ये मी छोट्या आकाराचा एक कांदा कट करून तो यामध्ये घालून घेतलेला आहे. कांदा इथे आपल्याला मस्त असा गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये मटण घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला सर्वात आधी अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर छोटा चमचा भरून एक मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही इथे चवीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व आता आपल्याला हळद आणि मीठ मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मटण आपल्याला मस्त असं मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनिटं छान असं मी इथे परतवून घेणार आहे. यामुळे काय होईल, आपल्या मटणाचा वास अजिबात येणार नाही आणि मस्त असं उकड आपली बनवून तयार होईल. मटण मी इथे 2 मिनिटं परतवून घेतलं की लगेचच यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहे. इथे आता आपल्याला कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तुम्ही याच ठिकाणी मटण कढईमध्ये सुद्धा उकळू शकता. त्यानंतर इथे मी मसाले घेतलेले आहे. मसाल्यांमध्ये मी इथे 1 चमचा धने, 1 चमचा खसखस, 1 चमचा तीळ घेतलेले आहे आणि 3 ते 4 तेजपान घेतलेले आहे, दालचिनी घेतलेली आहे, हिरवी वेलची घेतलेली आहे, दगडफूल घेतलेला आहे आणि चक्रफूल घेतलेला आहे. अशा पद्धतीचे मी इथे मसाले वापरलेले आहे आणि त्यानंतर यामध्ये 1 चमचा भरून जिरे घेतलेले आहे. तुम्ही इथे मसाले कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी आलं लसूण घेतलेलं आहे, 4 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे, खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे आणि कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहे. आपण इथे आता सर्वात आधी मसाले भाजून घेऊ. सर्वात आधी मी इथे धने घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर तीळ घालून घेणार आहे, दालचिनी घालून घ्यायची आहे. सर्व मसाले यामध्ये घालून आपल्याला मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहे मिनिटभर. सर्वात शेवटी यामध्ये मी आता खसखस घालून घेणार आहे. आधी आपण हे मसाले सर्व परतवून घेऊ, छान असे भाजून घेऊ मस्त.
इथे आता आपल्याला मसाले मस्त असे कमी गॅसवर छान असा सुगंध येईपर्यंत हलकेसे परतवून घ्यायचे आहे. अगदी मिनिटभर परतल्यावर यामध्ये मी खसखस घालून घेणार आहे. खसखस आपल्याला सर्वात शेवटी घालायची आहे आणि लगेचच मी बाजूला काढून घेणार आहे. सर्व मसाले इथे मी मस्त असे थंड करून घेणार आहे आणि त्यानंतर सेपरेट आधी आपण हे सर्व मसाले मिक्सरला मस्त असे वाटून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, इथे मी मसाले मस्त असे वाटून घेतलेले आहे. सुगंध सुद्धा छान येते. मस्त असा हा मसाला बनवून तयार होते. तुम्ही हा मसाला कोणत्याही भाजीला वापरू शकता, नॉनव्हेज किंवा व्हेजला सुद्धा चालते. त्यानंतर जे आपण कांदे आणि खोबरं घेतलेलं होतं ते मी इथे छान असं कांदे गॅसवर भाजून घेतलेले आहे आणि खोबऱ्याची वाटी सुद्धा भाजून मस्त अशी कट करून घेतलेली आहे. हे सर्व आता आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त असं वाटून घ्यायचं आहे. सर्वात आधी मी इथे कांदा आणि खोबरं वाटून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून मस्त असं आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला याच भांड्यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीरच्या काड्या घालून घ्यायच्या आहे. हे सर्व आपल्याला मस्त असं एकत्र वाटून घ्यायचं आहे. इथे माझं आता छान असं वाटण बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे मी सर्वात आधी कढईमध्ये 2 ते 3 पळ्या तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि तयार करून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. हे सर्व वाटण आपल्याला आता मस्त असं तेल सुटेपर्यंत मीडियम गॅसवर छान परतवून घ्यायचं आहे. मसाला तुम्ही इथे जितका छान परताल तितकी भाजी सुद्धा आपली छान होते. मीडियम गॅसवर मस्त असा मसाला आपल्याला आधी परतवून घ्यायचा आहे, नंतरच यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, आपल्या मसाल्यांना मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे. अजून इथे मी 2 मिनिट हे मसाला परत परतून घेणार आहे, हलकासा रंग बदलेपर्यंत. इथे आता आपल्याला सर्वात आधी जो आपण खडा मसाला मिक्सरला वाटून घेतलेला होता तो घालून घेणार आहे. 1 ते 2 चमचे यामध्ये मी हा मसाला घालून घेणार आहे आणि नंतर आपण परत हा मसाल्यांसोबत परतून घेऊ.
मस्त असा सुगंध येते या मसाल्याचा, भाजीला सुद्धा छान वास येते. आणि त्यानंतर सर्वात आधी मी यामध्ये पाव चमचा हळद घालून घेणार आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालून घेणार आहे आणि त्यानंतर 2 चमचे भरून मी इथे मटण मसाला घालून घेणार आहे. तुम्ही इथे लाल तिखट कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. हे सर्व मसाले आपल्याला मस्त असे ओले आणि कोरडे मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. हे मसाले आपले हलकेसे मिक्स झाले की लगेचच यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी पाव ग्लास मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि मस्त असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर 2 मिनिटं असंच ठेवायचं आहे. यामुळे आपल्या भाजीला मस्त अशी तर्री येते आणि मसाला सुद्धा मस्त अशी ग्रेव्ही बनवून तयार होते मसाल्याची. बघू शकता तुम्ही, आपल्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊ. इथे आता आपलं मटण सुद्धा छान असं शिजून तयार झालेलं आहे. कुकरच्या मी इथे 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. बघू शकता तुम्ही, मटण सुद्धा आपलं छान असं शिजून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण जे मसाल्याची ग्रेव्ही बनवून ठेवलेली होती त्यामध्ये हे सर्व मटण, त्यामधला रस्सा सुद्धा मी यामध्ये मटणासोबत घालून घेणार आहे आणि हे सर्व आपल्याला या ग्रेव्हीमध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये नंतर रस्सा नाही केला तरी चालेल, इतका रस्सा ठेवला तरी चालेल. तुम्हाला जितपत म्हणजे ग्रेव्ही हवी आहे तितपत तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी यामध्ये अर्धा ग्लास परत मस्त असं गरम करून पाणी घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला चव छान येते. भाजीला आता आपल्याला छान अशी दणदणून उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी आता भाजीला छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. 2 ते 3 मिनिटं शिजवून घेतलेली आहे. कोथिंबीर घालून घेऊ. बघू शकता तुम्ही, इथे आपली मस्त अशी मटणाची भाजी बनवून तयार झालेली आहे. रंग सुद्धा छान आलेला आहे. तितकीच चवीला ही भाजी छान झालेली होती. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत सुद्धा ही रेसिपी माझी शेअर करा तुम्हाला आवडली असेल तर. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी.